नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या दर्यादिल या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, मी आज निघालो आहे लांजा तालुक्यातील शिकोशी केळवली या ठिकाणी. तिथे आहेत आज भव्य दिव्य अशा चिखल नांगरणी स्पर्धा. मित्रांनो, चिखल नांगरणी स्पर्धेचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच अपलोड होईल. तो दोन पार्टमध्ये येईल, एक गावठी गट व दुसरा घाटी गट, अशा दोन पार्टमध्ये आपला व्हिडिओ पाहायला मिळेल. मंडळी, पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात इथे गर्दी जमलेली आहे. चिखल नांगरणी स्पर्धा म्हटले की हे कोकणातलं एक मातीतला खेळ आहे, तो पाहण्यासाठी सर्व लोक इथे जरूर येतात.
मध्ये जे झेंडे लावलेले आहेत त्यातले सुरुवातीचे दोन झेंडे जर जोडी बाद झाली तर या ठिकाणी कार्यसम्राट लोकप्रिय आमदार राजनजी साळवी साहेब या पण बाहेरचा बैल पळायचाच म्हणत नाही.
मंडळी, सदर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच अपलोड होईल. तो व्हिडिओ जर आपल्यास आवडल्यास आपण या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. या नव्वद ते शंभर जोड्यांचा थरार पाहायला विसरू नका.
बराच संत गतीनं जातोय, बाहेर ना बाहेर ना जात.